तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी आहे जे न नुकतीच दहावीचे पेपर उत्तीर्ण झाले आहेत आणि त्यांना आता पुढे काय करावे समजत नाही. म्हणजेच काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की त्यांनी अकरावी बारावी करावी सायन्समधून किंवा त्यांनी डिप्लोमा करावा. तर मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. नक्कीच मित्रांनो, या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला तुमचं डिसिजन घ्यायला मदत होईल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला डिप्लोमा करण्यासाठी म्हणजेच डिप्लोमा पूर्ण करून डिग्री करण्यासाठी किती वर्ष लागतात हे इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरावी बारावी सायन्स करून त्यानंतर डिग्री करण्यासाठी किती दिवस लागतात हे पण इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सांगायचं झालंच तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे जर तुम्ही डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं तर काय होईल मित्रांनो, दहावीनंतर तुम्ही डिप्लोमाला ॲडमिशन घेणार, त्यानंतर तुम्ही तीन वर्षाचा डिप्लोमा करणार, बरोबर. तीन वर्षाच्या डिप्लोमानंतर शेवटच्या वर्षाला तुम्हाला जेवढे मार्क्स पडणार त्याच्या बेसिसवर तुम्हाला डिग्रीला इंजिनिअरिंग करायला ॲडमिशन भेटणार. आता डिग्रीला जे ॲडमिशन भेटतं मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटतं. सर्वात महत्त्वाचा इथं गोष्ट ती म्हणजे डिग्री ही चार वर्षाची असते आणि डिप्लोमा हा तीन वर्षाचा असतो. दहावीनंतर डिप्लोमा केल्यानंतर तीन वर्षानंतर तुम्ही डिप्लोमा पूर्ण करा आणि डिग्रीला डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला ॲडमिशन मिळतं, कारण तुम्ही डिप्लोमा करून आला आहात. डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळाल्यानंतर तुम्ही second year, third year, fourth year म्हणजे असे तीन वर्ष डिग्रीमध्ये कंप्लीट करता, म्हणजेच डिप्लोमाचे तीन वर्ष आणि डिग्रीचे तीन वर्ष असे मिळून सहा वर्ष पूर्ण केल्यानंतर तुम्ही इंजिनियर बनता. हे डिप्लोमा जर तुम्ही दहावीनंतर केला तर याचं उदाहरण झालं. तेच मित्रांनो, जर तुम्ही बारावी सायन्स नंतर जर तुम्ही इंजिनिअरिंग डिग्री केली तर तुम्हाला किती वेळ लाग किती वे दिवस लागतो? तर मित्रांनो, तर तुम्ही दहावी पास झाल्यानंतर अकरावी बारावी हे दोन वर्ष आणि बारावी नंतर तुम्ही इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेता, त्यामुळे तुम्हाला फर्स्ट इयरला इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटतं आणि फर्स्ट इयरला ॲडमिशन भेटल्यानंतर तुम्हाला चार वर्षाची डिग्री करावी लागते, म्हणजेच अकरावी बारावीचे दोन वर्ष आणि चार वर्षाची इंजिनिअरिंग डिग्री म्हणजेच सहा वर्षानंतर तुम्ही इंजिनिअरिंग बनता. आता दोन्ही जर बाबतीमध्ये आपण पाहिलं, डिप्लोमानंतर सुद्धा तुम्हाला सहा वर्षानंतर डिग्री मिळते, म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग बनता, आणि अकरावी बारावी सायन्स नंतर जर तुम्ही इंजिनिअरिंग करत असाल तर तरीसुद्धा तुम्हाला सहा वर्ष लागतात. म्हणजे इथं वेळ हा दोन्हीकडे सुद्धा सेमच लागतो, त्यामुळे वेळेमध्ये काहीही फरक नाही. आता जर तुम्हाला गोष्ट सांगितली की दहावीनंतर डिप्लोमा केल्याचे फायदे किंवा नुकसान काय आहेत याविषयी आपण बघूया सर्वात अगोदर. तर मित्रांनो, नुकसान काय आहेत हे आपण पाहूया.
तर मित्रांनो, जर तुम्ही डिप्लोमा नंतर डिग्री करण्याचा विचार करत असाल, म्हणजे तीन वर्षाचा डिप्लोमा तुम्ही पूर्ण केला आणि नंतर तुम्हाला डिग्री करायची आहे, तर काय होईल मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असतं. आता विषय मित्रांनो असा असतो की जे फर्स्ट इयरला विद्यार्थी फर्स्ट इयर करून इंजिनिअरिंगमध्ये सेकंड इयरला येतात, बरोबर, तर त्यांच्याबरोबर तुम्हाला कम्पीट करायचं असतं. म्हणजे ते विद्यार्थी फर्स्ट इयर इंजिनिअरिंग पूर्ण करून आलेले असतात सेकंड इयरला आणि त्यांच्याबरोबर तुम्ही जाऊन बसणार आहात. आणि आता इथे सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुम्ही डिप्लोमा करून डायरेक्ट सेकंड इयरला इंजिनिअरिंगला जात असाल तर तुम्हाला तिथे खूप लिमिटेड सीट असतात, म्हणजेच दहा टक्के सीट असतात. आता जर तुम्हाला एक गोष्ट सांगायचं झालं तर एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला साठ विद्यार्थ्यांची बॅच असेल तर मित्रांनो सेकंड इयरला फक्त डायरेक्ट सेकंड इयरला त्या बॅचमध्ये फक्त सहाच विद्यार्थी येऊ शकतात. म्हणजे साठ विद्यार्थ्याचे दहा टक्के किती झाले मित्रांनो, सहा. तर सहाच विद्यार्थी जे डिप्लोमा करून इंजिनिअरला येतात ते सहाच विद्यार्थी त्या बॅचला येऊ शकतात. म्हणजे इथे काय झालं, लिमिटेड सीट आहेत. आता खूप कमी कॉलेजेस आहेत मित्रांनो जे डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा करून जे विद्यार्थी आले आहेत, डायरेक्ट सेकंड इयरची वेगळीच बॅच तिथे असते. खूप कमी कॉलेजेस असतात. काही काही कॉलेज असतात जे डायरेक्ट सेकंड इयरचे साठ विद्यार्थी भरतात, असंही आहे मित्रांनो काही काही कॉलेजमध्ये. परंतु खूप कमी कॉलेजमध्ये तुम्हाला इथे त्या गोष्टी पाहायला मिळतील. जास्त करून कॉलेजमध्ये फक्त जर साठ विद्यार्थ्यांची बॅच असेल फर्स्ट इयर इंजिनिअरिंगची तर सेकंड इयर इंजिनिअरिंगमध्ये ते फक्त सहाच विद्यार्थी डिप्लोमा करून आलेले असतात, त्यांना घेतात. याच्यामुळे सीट खूप लिमिटेड आहे, कॉम्पिटिशन खूप वाढते. त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या जर इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉम्पिटिशन खूप आहे, खूप जास्त मार्क्स तुम्हाला डिप्लोमामध्ये पाहायचे असतात, पाडायचे असतात. म्हणजे जवळपास नव्वद, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव जर तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजला म्हणजे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला खूप हाय पर्सेंटेज घ्यावे लागतात डिप्लोमा थर्ड इयरला, तरच तुम्हाला खूप चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटतं. ओके, आता हा झाला पहिला डिसॲडव्हान्टेज. दुसरा डिसॲडव्हान्टेज काय आहे मित्रांनो, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं स्वप्न असतं की ते डिप्लोमा म्हणजे इंजिनिअरिंग त्यांनी I I T, N I T वगैरे ह्या कॉलेजेसमधून करावी. जर तुम्ही बारावीनंतर इंजिनिअरिंग करत असाल तर तुमच्याकडे ऑप्शन असतो, जर तुम्हाला I I टीमध्ये जायचं तर तुम्ही जे डबल ई देऊ शकता, J double E mains advance वगैरे देऊन तुम्ही I I टीमध्ये जाऊ शकता. ओके, परंतु तुम्ही डिप्लोमा नंतर जर I I टीचा विचार करत असाल तर तुम्ही जाऊ शकत नाही. हा एक ॲडव्हा डिसॲडव्हान्टेज तिथे पाहायला मिळतो. आता अजून एक डिसॲडव्हान्टेज तुम्हाला इथे सांगतो. तुम्ही काय करता, दहावीनंतर डिप्लोमाला ॲडमिशन घेता, डिप्लोमाला ॲडमिशन घेतल्यानंतर तीन वर्ष डिप्लोमा कंप्लीट करता. आता जर तुम्ही पाहिलं तुमच्याबरोबर तुम्हाला कोणा कोणत्या विद्यार्थ्यांबरोबर कम्पीट करायचं आहे, जे विद्यार्थी बारावीनंतर इंजिनिअरला आलेले आहेत, म्हणजेच बारावीनंतर इंजिनिअरला आलेले विद्यार्थी तुम्हाला सेकंड इयरमध्ये भेटणार आणि डिप्लोमानंतर जे इंजिनिअरला आले आहेत ते सेकंड इयरला भेटणार. आता तुम्हाला कम्पीट कोणत्या विद्यार्थ्यांबरोबर करायची, बारावीनंतर जे इंजिनिअरिंगला आलेले आहेत त्यांच्याबरोबर.
एक गोष्ट तुम्हाला इथे सांगतो, डिप्लोमा करून जे विद्यार्थी जातात त्यांचं ॲनालिटिकल स्किल किंवा मॅथॅ मॅथमॅटिकल गोष्टी, मॅथमॅटिक्स हे थोडंसं वीक असतं, प्लस त्यांचं इतर विषय थो सुद्धा थोडेसे वीक असतात कम्पेअर टू जे बारावी करून विद्यार्थी येतात. याचं कारण तुम्हाला सांगतो, बारावी करून जे विद्यार्थी येतात ते C E T, J double E वगैरे ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करून त्या पूर्ण करून त्या कम्प्लीट करून आलेले असतात इंजिनिअरिंगमध्ये. म्हणजे त्यांचं मॅथमॅटिकल थोडंसं मॅथमॅटिकलचं सब्जेक्ट असतात किंवा मॅथमॅटिक्स असतं ते थोडंसं स्ट्रॉंग असतं, जे की इंजिनिअरिंगमध्ये खूप गरजेचं असतं. हेच कारण आहे डिप्लोमा करून जे विद्यार्थी येतात डायरेक्ट सेकंड इयरला, त्यांना पहिलं वर्ष पहिले सहा महिन्यामध्ये जे विषय असतात जसं की एम थ्री वगैरे झाले ते खूप कठीण जातात, खूप कठीण जातात. हे एक डिसॲडव्हान्टेज तिथे तुम्हाला पाहायला मिळतं. जर तुम्ही डिप्लोमामध्ये खूप चांगला अभ्यास मॅथमॅटिक्सचा वगैरे केला असेल तर तुम्हाला नक्कीच ते सोपं जातं, परंतु खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं पाहायला गेलं आहे की एम थ्री हा विषय किंवा इतर जे मॅथमॅटिकल सब्जेक्ट असतात ते खूप हार्ड जातात, टफ जातात. तर हा एक डिसॲडव्हान्टेज तुम्हाला डिप्लोमानंतर पाहायला मिळतो. ॲडव्हान्टेज काय आहे मित्रांनो, तर ॲडव्हान्टेज एक तुम्हाला सांगतो. जर तुम्ही डिप्लोमा करत असाल दहावीनंतर तर सर्वात महत्त्वाचा ॲडव्हान्टेज तो म्हणजे तुम्हाला म्हणजे तीन वर्षानंतर डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर तीन वर्षानंतर तुम्हाला जॉब करण्याची संधी इथे मिळू शकते. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायचे आहे, परंतु चार वर्षाची इंजिनिअरिंग केल्यानंतर जो खर्च असतो तो खर्च ते नाही बेअर करू शकत, म्हणजे नाही सहन करू शकत. त्यांच्याकडे खूप कमी पैसे असू शकतात, त्याच्यामुळे त्यांना इंजिनिअरिंग तर बनायचं आहे पण पैसे कमी आहेत. तर इथे एक विषय म्हणजे इथे एक गोष्ट अशी आहे की दहावीनंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप चांगले पर्सेंटेज पडतात, त्याच्यामुळे चांगल्या गव्हर्नमेंट कॉलेजला डिप्लोमाला त्यांना ॲडमिशन भेटू शकतं आणि त्याच्यामुळे ते तीन वर्ष डिप्लोमा केल्यानंतर सुद्धा जॉबला जाऊ शकतात. आता अजून एक इथं डिसएडव्हान्टेज असा येतो की डिप्लोमानंतर जर तुम्ही जॉबला गेला तर तिथे लिमिटेशन्स खूप असतात. डिप्लोमानंतर तुम्ही जॉबला गेल्यानंतर तुम्ही ॲज अ ज्युनियर इंजिनियर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉईन कराल. आता जे विद्यार्थी इंजिनिअरिंग करून आले आहेत ते डायरेक्ट सिनियर इंजिनियर वगैरे ते जॉईन करू शकतात. ओके, त्याच्यामुळे तुमची ग्रोथ ही डिप्लोमानंतर जॉब करण्यामध्ये थोडीशी कमी आहे कम्पेअर टू डिग्री, म्हणजे इंजि बारावीनंतर जे इंजिनिअरिंग करून येतात विद्यार्थी त्यांच्या कम्पेअर जर केलं त्यांच्याबरोबर तर तर तुम्हाला इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की डिप्लोमानंतर तुम्ही जॉब तर करू शकतात, परंतु तुमची ग्रोथ थोडीशी स्लो असू शकते तिथे, ही एक गोष्ट आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हे गोष्ट समजली की डिप्लोमाचे डिसएडव्हान्टेज काय आहेत. आपण बोललो आहोत की कमी सीट असतात, एन I T I I टीमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. डिप्लोमा करून विद्यार्थी जे आले त्यांचं मॅथमॅटिक्स थोडंसं वीक असतं, म्हणजे असं नसतं सर्वच विद्यार्थ्यांचं असतं, परंतु बहुतांश विद्यार्थ्यांना मी पाहिलंय, मी सुद्धा डिप्लोमा करून इथं आलेलो आहे, डिप्लोमा करून डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग केलेले आहे, तर मी हे गोष्ट अनुभव केलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आहे. ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं. ॲडव्हान्टेज हा आहे की तुम्ही डिप्लोमा दहावीनंतर जर डिप्लोमा केला तर तीन वर्षानंतर तुम्ही जॉब करू शकता.
डिग्री जर तुम्ही डिग्री केली बारावीनंतर, बारावी सायन्सनंतर डिग्री केली तर तुम्ही सी ई टी वगैरे देता, जे डबल ई वगैरे देता, त्याच्यामुळे तुमचं ॲना ॲनालिटिकल किंवा जी इतर काही गोष्टी असतात मॅथमॅटिकल वगैरे ह्या गोष्टी खूप स्ट्रॉंग असतात, खूप चांगल्या असतात, त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या कॉलेजलासुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. बारावीनंतर जर तुम्ही एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेत असाल तर त्या कॉलेजमध्ये डायरेक्ट साठ सीट किंवा एकशे वीस सीट्स ह्या प्रत्येक ब्रँच ब्रँचसाठी बारावीनंतर जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी असतात. ओके, तर तुम्हाला तिथे ॲडव्हान्टेज मिळतो की तुम्हाला इझिली एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटू शकतं. परंतु बारावीनंतर सुद्धा तुम्हाला तिथे कॉम्पिटिशन असते, खूप सारे विद्यार्थी बारावीनंतर इंजिनिअरिंग करत असतात. ह्या सर्व गोष्टींचा अंदाज घेऊनच तुम्ही ठरवा की तुम्हाला दहावीनंतर डिप्लोमा करायचा आहे किंवा बारावीनंतर डिप्लोमा करायचा आहे, म्हणजे सॉरी दहावीनंतर डिप्लोमा करायचा आहे की बारावीनंतर तुम्हाला डायरेक्ट इंजिनिअरिंग करायची आहे, या गोष्टीचा तुम्ही नक्कीच अंदाज घ्या आणि यानुसारच तुमचं डिसिजन घ्या. आता इंजिनिअरिंग करताना तुम्ही कोणत्या विषयामध्ये इंजिनिअरिंग करायला हवं, म्हणजे कोणत्या ब्रांचमध्ये इंजिनिअरिंग करायला हवं हे खूप इम्पॉर्टंट आहे. याविषयीचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू, जर तुम्हाला हवा असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर, या व्हिडिओ लाईकसुद्धा करा जेणेकरून आपण दुसरा व्हिडिओ लवकर बनवूया. आणि कोणत्या विषयामध्ये इंजिनिअरिंग करणे गरजेचे आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण मार्केट खूप चेंज होत आहे, ए आयचा जमाना आहे, ए I am L वगैरे ह्या मार्केटमध्ये इन म्हणजे आलेलं आहे आणि यामुळे जॉब्स कोणत्या दिशेने चालले आहेत हे सुद्धा तुम्हाला कर कळणे गरजेचे आहे. याच्यामुळे नक्कीच आपण दुसरा व्हिडिओ बनवतो, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.